सिंहगड रोड, वडगाव बुद्रुक येथील केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्था श्री साई सेवा मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिदास चरवड यांनी केलं होतं. धायरी फाटा सुवासिनी मंगल कार्यालय इथे संपन्न झालेल्या या सोहळ्याचे 24वं वर्ष होतं. दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील तसेच पुणे शहरामधील तब्बल 120 शाळांमधील इयत्ता 10वी आणि 12वीच्या 75% अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच खडकवासला मतदारसंघाचे शहर विभाग धनकवडी, आंबेगाव बुद्रुक विभाग, वारजे, शिवणे, उत्तमनगर विभाग, खडकवासला ग्रामीण, किरकटवाडी ते मालखेड विभाग, खडकवासला ग्रामीण, खेड शिवापूर परिसर विभाग, खडकवासला वडगाव बुद्रुक नागरिक, पुणे शहर शाळा विभाग अशा 6 विभाग निहाय 10वी आणि 12वीच्या प्रथम 3 विद्यार्थ्यांना सायकल, कॅरमबोर्ड, बॅग आणि इतर क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात आलं. तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या आणि कला आणि क्रीडा क्षेत्रामधील योगदानाबद्दल खनापूर येथील महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयास सन 2024चा आदर्श विद्यालय सिंहगड करंडक 2024 पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार सुनील भाऊ कांबळे हजर होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय प्राचार्य फेडरेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर, प्रेममूर्ती हरिभक्तपरायण नवनाथ महाराज लिमण हजर होते. संस्थेच्या सचिव पूनमताई चरवड, महात्मा गांधी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक शशिकांत जाधव, भीमराव आदलिंग, विजय कोळी, रमेश कोळी, सामाजिक कार्यकर्ते बाजीराव पारगे, हरिदास लगड, अनिल चरवड तसेच किशोर पोकळे, सारंग नवले, सागर भूमकर, दत्तात्रय देशपांडे, डॉक्टर विवेक काळे, प्रकाश गराडे, प्रकाश लिम्हण, चंद्रकांत पवळे, केदार जाधव, वनिताताई बाबळे, गौरीताई पवळे, जान्हवीताई जाधव, शीतलताई चरवड, छायाताई चरवड, वैशालीताई पाटील आदी मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती.
कौतुक सोहळा या ठिकाणी आमचे मित्र हरिदास चरवड गेले सातत्याने गेले 24 वर्ष या भागात जे काम करतात, खरं तर एखादा उपक्रम चालवणं किती अवघड असतं. गेले 24 वर्ष सातत्याने या ठिकाणी याच मंगल कार्यालयात कार्यक्रम आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करत आहेत. खरं तर हरिभाऊंचं अभिनंदन केलं पाहिजे. अडचणीवर मात करायचं असेल तर त्याला आपण आपली इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे. उपस्थित असणाऱ्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक सोहळ्यासाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचंही अभिनंदन करतो. खरं तर हरिभाऊ, असा एखादा कार्यक्रमाचं सातत्य टिकवणं, आपण जसं हे विद्यार्थ्यांचा आपण कौतुक सोहळा गेले 24 वर्ष करत आहात, तसं मी पाहिलं कोविडच्या काळात आपण लोकांना वेगवेगळ्या प्रत्येकाचं औषधं देण्यापासून त्याला रेमडेसिवीरचं इंजेक्शन असेल किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्या पेशंटला त्याला कोविडच्या काळात आपल्याला माहिती आहे किती अवघड प्रसंग असताना आपल्याला आपण त्या लोकांना मदत करण्यासाठी आपण 24 तास कामात होता. हे खरं तर हे एक ईश्वरी कार्य आहे आणि हे आपल्याकडून असंच कार्य आपल्या हातून घडत राहावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
परंतु आज स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचं शिक्षण घेतलंच पाहिजे. आणि प्रत्येक पालकाची एक आवड निवड असते, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय असेल, व्यापार असेल, या प्रत्येकामध्ये एक प्रकारची चढावड लागत असते. हरिदासजी चरवड यांनी खरं तर अतिशय चांगल्या प्रकारचा म्हणजे गेली 24 वर्ष आपण 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेत असतो. मी 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या सर्वच मुलांना त्याच्या पुढील शैक्षणिक वर्षाकरता मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हरिदासजी चरवड, याच ठिकाणी त्यांनी मला सांगितलं की 24 वर्ष झालं हे विद्यार्थ्यांसाठी 10वी 12वीच्या कार्यक्रम घेत आहेत. आणि मलाही सांगताना आनंद वाटतो की 24चे 24 कार्यक्रम मी अटेंड केले, प्रत्येक कार्यक्रमाला मी असतो. विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी जे कार्यक्रम घेतात, जे समाजामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, लोकांना शहाणं करावं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. म्हणून ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी ते उत्तम काम करतात. आणि सातत्यानं 24 वर्ष, आता अँकर साहेबांनी सांगितलं की इलेक्शन होतं त्यावेळेला भरपूर कार्यक्रम लोकांनी घेतले, आता एकही कार्यक्रम दिसत नाही. आता इलेक्शन लागू द्या, भरपूर कार्यक्रम सुरू होतो.
आणि म्हणून सातत्यानं जो काम करतो आपल्यासाठी तो व्यक्ती महत्वाचा असतो आणि ते हरिदास चरवड आहेत की जे कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सगळ्या प्रकारचे समाजाला लागणारे उपक्रम करतात आणि म्हणून ते अभिनंदनास पात्र आहे.
केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्था या माध्यमामधून गेले 24 वर्ष सातत्यपूर्ण 10वी आणि 12वी मधील विद्यार्थ्यांचा खडकवासला विधानसभा मतदारसंघातील विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी होतो. माझे सहकारी गेल्या 24 वर्षापासून या कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर आहेत. प्रथमतः त्यांचं मी आभार मानतो, कारण एखादा उपक्रम आपण चालू केला तो सातत्य राहणं हे खूप गरजेचं आहे आणि म्हणून हे जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य जे आहे ते माझ्या सहकाऱ्यांमुळं निश्चितपणे होते. त्यामुळे सर्व सहकाऱ्यांचं, मग चंद्रकांत पवळे असतील, सुनील कांबळे आहे, प्रकाश लिमन आहे, माझे सर्व सहकारी सचिन वांजळे आहेत, बरेचसे कार्यकर्ते माझ्याबरोबर सातत्यपूर्ण या कामामध्ये आहेत. त्याबद्दल मी मनापासून माझ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. हा जो कार्यक्रम आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघातील 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी त्यांचा सर्वांचा सत्कार, 80% पेक्षा जास्त ज्यांनी गुण मिळवले सर्वांचा सत्कार, जवळजवळ 45 शाळा खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. मला वाटतं सातत्यपूर्ण या कार्यक्रमाला 1000च्या पेक्षा जास्त विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी येतात, त्यांचंही मनापासून आभार मानतो. आताच एक भगिनी या ठिकाणी आली, 24 वर्षापूर्वी माझं हे बक्षीस हुकलं होतं, पण आज माझ्या मुलीने नंबर मिळवला आणि मला सायकल मिळाली, याचा आनंद अक्षरशः तिच्या मनामध्ये भावना निर्माण झाल्या, डोळ्यातून अश्रू आले. म्हणजे आपल्या मुलाने मिळवलेलं यश त्यांच्या किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी दाखवून दिलं. मला वाटतं माझे सहकारी जे हा उपक्रम करत आहेत त्याबद्दल मी मनापासून केदारनाथ सार्वजनिक वाचनालय सामाजिक संस्थेचे आभार मानतो. हा उपक्रम नंतरच्या पिढीने सुद्धा भविष्यकाळामध्ये चालू ठेवावा अशी विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शशिकांत जाधव, महात्मा गांधी विद्यालय खानापूर येथील माजी प्रभारी मुख्याध्यापक. दरवर्षी या ठिकाणी आदरणीय हरिदास चरवड साहेब यांच्या माध्यमातून 10वी 12वी या विद्यार्थ्यांचे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या कलागुणांचा त्या ठिकाणी सत्कार केला जातो. यावर्षी आमच्या शाळेची या ठिकाणी आदर्श शाळा म्हणून सिंहगड चषक पुरस्काराने सन्मानित केलं.
प्रकाश लिमन, मी हरिभाऊंबरोबर गेले 24-25 वर्षापासून आहे. तर ॲक्च्युली फर्स्ट हे सांगतो मी की हरिभाऊ हे फक्त हा कार्यक्रम त्यांचा राजकारणासाठी नाही घेते, तर ते 2001पासून खरंच अंतर्मनाने 10वी 12वी मुलांना मुलींना गायडन्स मिळावं ह्यासाठी फर्स्ट कार्यक्रम आम्ही 2001पासून चालू केला. ते आज मी अभिमानाने सांगतो की त्यांनी 2024पर्यंत हा कार्यक्रम चालू ठेवला आणि इथनं पुढेही ते चालू ठेवतील. फक्त हे कुठल्या म्हणजे राजकारणासाठी नाही, तर त्यांच्या अंतर्मनातनं खरंच लोकांनी, मुलांनी काहीतरी करावं आणि त्यांना हे मोटिवेशन मिळावं म्हणून हे सातत्याने कार्यक्रम होतात. हे फक्त नगरसेवक पद आलं म्हणून नाही, तर त्याच्या 10-15 वर्षापासून हे कार्यक्रम करतात आणि हे पुढं सातत्याने करत राहणार आहेत.
मी अनिशा जितेंद्र नेऊरगावकर. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयाची विद्यार्थिनी आहे आणि मला SSC एक्झाममध्ये 97.2% मिळाले आहेत. आणि खरंच आज चरवड सरांनी हा प्रोग्राम अरेंज केला, याच्यामुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळालं आहे आणि मला आत्ताच बक्षीस म्हणून सायकल मिळाली आहे आणि याच्यामुळे मी आत्ता दहावीत आहे, पण मला 12वीचा अभ्यास करायला अजून मोटिवेशन मिळालं आहे. खरंच खूप thank you.
माझं नाव विजयसिंह श्रीराम पाटील आहे आणि या कार्यक्रमात आल्यावर मला खूपच जास्त एनर्जेटिक फील झालं आणि आपण दहावी दिलेल्याचं कोणीतरी आपल्याला काहीतरी बक्षीस वगैरे देत आहे ह्याचं मला खूप भारी वाटलं. आणि चरवड सरांनी एक प्रयत्न केला की सगळ्यांना बक्षिसं मिळावे आणि असं नाही की कोणी एक जण किंवा असं कोणीतरी बिना बक्षीस घेता बाहेर गेलेले, तरी त्यासाठी मी त्यांना धन्यवाद करतो.
मी धारा पाटील. मला दहावीत 82.40% पडलेत आणि आज मी इथे चरवड साहेबांच्या कार्यक्रमात आली आहे, तरी मला खूप छान वाटत आहे. खूप स्टुडंट्स या.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.